गोदामातेच्या प्रचंड पूरप्रवाहामध्ये वाहून गेलेली रामतीर्थ गोदावरी सेवा समितीची गोदाकुटी ही काही दिवसांपासून सर्वांच्या मनात प्रश्नचिन्ह होतं. अखेर ती नदीपात्रात सापडली आणि तिला बाहेर काढण्यासाठी जीवाची बाजी लावून सुरू झालेला प्रयत्न पाहून भाविकांच्या डोळ्यात आश्चर्य आणि वेदना दाटून आल्या. सतत उसळणाऱ्या लाटांशी झुंज देत समितीचे सेवक शिवाजीराव बोंदार्डे, राजेंद्र फड, अक्षय शिरताटे आणि लक्ष्मण आहिरे यांनी पुराच्या प्रवाहात उतरून अजब धाडस दाखवलं. गोदामातेच्या नामस्मरणात आणि सेवाभावाच्या जाज्वल्य श्रद्धेनं त्यांनी केलेला संघर्ष हा हृदय पिळवटून टाकणारा ठरला. याचवेळी वाळके क्रेन सर्व्हिसेसचे विलास वाळके यांनी त्यांचे परिश्रम टीम नदीपात्रामध्ये सज्ज उभी राहिली. काटेकोर युक्तीने, अतोनात कष्टाने आणि अत्यंत सावधगिरीनं त्यांनी गोदाकुटी अलगद उचलून किनाऱ्यावर आणली. परंतु तिथे बाहेर आल्यावर दिसलेलं दृश्य मन हेलावून टाकणारं होतं. कंटेनर पूर्णपणे विदीर्ण, फाटलेल्या पत्रावळीप्रमाणे आणि आतले एकही सामान शिल्लक नसलेलं. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष जयंतराव गायधनी, उपाध्यक्ष नरसिंह कृपादास, सचिव मुकुंद खोचे, विश्वस्त वैभव शेमकल्याणी, चैतन्य गायधनी हे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या डोळ्यात वेदनेसोबतच निर्धारही चमकत होता. समितीनं यावेळी भावनिक स्वरात घोषणा केली की ही हानी कितीही भयानक असो, परंतु गोदामातेच्या कृपेवर आमचा अढळ विश्वास आहे. सेवा थांबणार नाही, उलट नव्या उमेदीनं ती अधिक तेजस्वी होईल. रामतीर्थाच्या तीरावर उमटवलेला हा प्रसंग केवळ एका कंटेनरचा नव्हे, तर सेवाभाव, साहस आणि श्रद्धेचा संग्राम म्हणून इतिहासात नोंदवला जाईल. Vedh news bureau, Nashik.